नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालमापन यावरील उदाहरणे सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारलाय, दीड तास पंचवीस मिनिटे बारा सेकंड म्हणजे किती सेकंड? आता बघा आपल्याला माहिती आहे की एक तास, बघा एक तास म्हणजे साठ मिनिटं. आपल्याला विचारले कशामध्ये? सेकंदमध्ये विचारले. एक तास म्हणजे साठ मिनिटं, पण आपल्याला विचारले सेकंदमध्ये, म्हणून आपण या सगळ्यांचं काय करायचं, सेकंदमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे. एक तास म्हणजे जर साठ मिनिटं असतील तर सेकंड सेकंड किती? एक मिनिट म्हणजे साठ सेकंड, मग साठ गुणिले साठ, मग बघा साई साई छत्तीस आणि हे दोन शून्य, म्हणजे एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंड झाले. हे झाले एका तासाचं. आता इथे अर्धा तास आहे, मग अर्धा तास म्हणजे या छत्तीसशेच्या निम्म, मग इथे काय करूया, छत्तीसशे, इथे बघा हे अर्धा तास बरोबर किती सेकंड, मग छत्तीसशे भागिले आपण काय करूया, दोनने भागूया. बे के बे, बे के बे, इथे एक राहिला सोळा, बे आठी सोळा, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, मग अर्धा तास म्हणजे अठराशे सेकंड, अठराशे सेकंड हे झालं अर्धा तासाचं. आता इथे पंचवीस मिनिट आहेत, आपल्याला माहिती आहे एक मिनिट म्हणजे साठ सेकंड, एक मिनिट म्हणजे साठ सेकंड, मग पंचवीस मिनिट म्हणजे मग इथे काय करायचं आहे, पंचवीस गुणिले साठ करायचं आहे. मग बघा हे शून्य आहे, थोडा वेळ इथेच ठेवूया. आता पंचवीस सक दीडशे, म्हणून मी इथे आपण काय लिहून घेतलं दीडशे, आणि हा जो शून्य होता तो इथे, मग किती आलं, अं, किती आपल्याला विचारलं होतं पंचवीस मिनिटं, बघा पंचवीस मिनिटं, मग इथे हे पंचवीस मिनिटं म्हणजे पंधराशे सेकंड, मग बघा इथे पंधराशे सेकंड काढून घेतले आपण या पद्धतीनं, आणि आपल्याला सांगितले बारा सेकंड, मग बारा सेकंड इथे आपण लिहूया बारा सेकंड. आता यांची आपण काय करूया, बेरीज करून घेऊया. बघा शून्य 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 अधिक दोन बरोबर किती इथे दोन, शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक एक बरोबर इथे बारा, एक म्हणजे इथे किती आलं बारा. आता बघा आठ पाच तेरा, तेरा अधिक सहा एकोणीस, हातचाला एक, इथे नऊ, बघा तीन चार पाच आणि हा एक सहा, मग इथे किती आलं? सहा हजार नऊशे बारा सेकंड. मग बघा बरं पर्यायामध्ये आहे का? तर हो आहे, सहा हजार नऊशे बारा सेकंड. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. कन्हैयाला परीक्षेसाठी पावणे बारा वाजता पोहोचायचे होते, परंतु तो त्यापूर्वी सदतीस मिनिटे पोहोचला, तर तो किती वाजता पोहोचता पोहोचला? आता बघा त्याला पोहोचायचं किती होता, किती वाजता होतं? पावणे बारा. मग पावणे बारा म्हणजे किती? अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचायचं होतं, पण तो त्यापूर्वी सदतीस मिनिटे पोहोचला. आता त्यापूर्वी म्हणजे ह्याच्यातून काय करायचं, सदतीस मिनिटं तो आधी पोहोचलाय, आधी पोहोचला म्हणून मागे जायचंय, मागे जायचं म्हणजेच काय करायचंय, वजाबाकी करायची आहे. मग बघा पाचातून सात जात नाहीत, आपण पाच खोडले वर घेतले, इकडचा एक हातचा इथे घेतला, इथे राहिले हे तीन, पंधरातून सात गेले आठ राहिले, तीनातून तीन गेले शून्य, इथे पॉईंटच्या इथे पॉईंट आणि हे अकरा. मग किती वाजता तो पोहोचला? अकरा वाजून आठ मिनिटाने. मग बघा बरं अकरा वाजून शून्य पॉईंट शून्य आठ मिनिटं म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न पण सेम तसाच आहे. सुषमाला एका कार्यक्रमासाठी सव्वा तीन वाजता पोहोचायचे होते, परंतु ती कार्यक्रमासाठी सव्वा तास उशिरा पोहोचली, तर ती किती वाजता कार्यक्रमासाठी पोहोचली? पोहोचायचं किती वाजता होतं तिला? सव्वा तीन वाजता. सव्वा तीन वाजता म्हणजे किती? तीन वाजून पंधरा मिनिटांनी तिला पोहोचायचं होतं, पण ती सव्वा तास उशिरा पोहोचली. उशिरा पोहोचली म्हणजे पुढे गेला हो का, वेळ पुढे गेला. मग सव्वा तास म्हणजे एक तास पंधरा मिनिटं, सव्वा तास म्हणजे एक तास पंधरा मिनिटं. म्हणून मग इथे काय करायचे आपण? ॲडिशन करायची. मग बघा पाच आणि पाच दहा, हातचाला एक, एक दोन तीन, पॉईंटच्या इथे पॉईंट घेऊया, तीन आणि एक चार. मग किती वाजता ती पोहोचली? चार वाजून तीस मिनिटाने, म्हणजे साडेचार वाजता पोहोचली. मग साडेचार वाजता पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. कविता एका सेकंदात एकशे पन्नास सेमी अंतर धावते, तर ती पंधरा मिनिटात किती अंतर धावेल? दिलेल्या माहितीनुसार दिलेली माहिती पहिल्यांदा लिहून घ्यायची. एका सेकंदामध्ये एकशे पन्नास सेमी अंतर धावते, एकशे पन्नास सेमी अंतर धावते, तर आपल्याला विचारलंय पंधरा मिनिटाचं. आता बघा पंधरा मिनिटाचं विचारलं आहे, मग आपण आता इथे काय करूया? बघा एका सेकंदामध्ये जर एकशे पन्नास सेमी, तर आपल्याला पंधरा मिनिटाचं काढायचं आहे. मग आपण इथे काय करूया, आधी एका मिनिटाचं काढून घेऊया. बघा एका सेकंदाला जर एकशे पन्नास मिनिटं सॉरी एकशे पन्नास सेमी, तर आपण एका मिनिटाचं काढूया. बघा आता इथे एका मिनिटामध्ये किती सेमी ते काढून घेऊया. एक मिनिट म्हणजे साठ सेकंद, बरोबर आहे. मग आता काय करायचं आहे, एकशे पन्नास गुणिले साठ करूया. बघा इथे एकशे पन्नास गुणिले साठ करूया.
मग बघा पंधरा सक नव्वद, पंधरा सक नव्वद आणि हा एक शून्य हा एक शून्य, बघा दोन शून्य, म्हणजे एका मिनिटामध्ये हे आपण काय काढून घेतलं, एका मिनिटामध्ये नऊ हजार हे सेमी आहे, नऊ हजार सेमी अंतर धावते. तर आपल्याला पंधरा मिनिटाचं काढायचं आहे. मग इथे काय पंधरा मिनिटाचं काढण्यासाठी एका मिनिटामध्ये जर नऊ हजार, तर इथे काय करायचं आहे नऊ हजार गुणिले पंधरा. आता आपल्याला मिळते पंधरा नव्वे एकशे, बघा इथे पंधरा नव्वे एकशे पस्तीस, एक दोन तीन, एक दोन तीन शून्य दिले. हे सेमी आहे. आपल्याला पर्यायामध्ये सेमी आहे का, नाही आहे. बघा पर्यायामध्ये आपल्याला सेमीचा पर्याय आहे का कुठे नाही. मी बघा इथे साडे तेराशे सेमी आहे, इथे साडे तेराशे सेमी आहे का, तर नाही, एकशे पस्तीस हजार सेमी आहे, आहे की नाही. मग हे येईल का नाही. मग आता मीटरमध्ये जाऊया. आपल्याला माहिती आहे बघा एक मीटर म्हणजे शंभर सेमी. हां, मग आता इथे एक दोन घर आपण मागे जाऊया, एक दोन इथे पॉईंट देऊया. मग राहिलं किती उत्तर इथे तेराशे पन्नास मीटर, तेराशे पन्नास मीटर. मग बघा बरं इथे पर्याय क्रमांक एक तेराशे पन्नास मीटर योग्य, हे आहे पर्याय क्रमांक तीन. आता इथे पण तेराशे पन्नास मीटर, फक्त इथे अक्षरी आहे आणि इथे अंकामध्ये आहेत, म्हणजे पर्याय एक पण बरोबर आहे आणि पर्याय तीन पण बरोबर आहे. मग बघा बरं पर्याय चारमध्ये पर्याय एक व तीन बरोबर, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पर्याय एक व तीन बरोबर. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे कविता एका सेकंदामध्ये जर दीडशे सेमी अंतर धावते तर ती पंधरा मिनिटामध्ये तेराशे पन्नास मीटर अंतर धावेल. पुढचा प्रश्न बघूया. तीन दिवसांची मिनिटे किती होतील? आता बघा तीन दिवसांची मिनिट विचारले, मग आधी आपण काय करूया, एक दिवस, बघा एक दिवस एका दिवसाचे किती तास असतात, तर एका दिवसाचे चोवीस तास असतात. मग आपण तीन दिवसाचे तास काढूया. तीन दिवसाचे काय करूया, तास काढूया. मग काय करायचं, चोवीस गुणिले तीन. मग बघा चोवीस गुणिले तीन, मग बघा तीन चौक बारा, हातचाला एक, तीन दुणे सहा, सहा आणि एक सात, एकूण किती तास झाले, तीन दिवसाचे बहात्तर तास झाले. आता आपल्याला मिनिटं काढायचे आहेत. मग एका दिवसामध्ये बघा एका दिवसाचे जर तास काढायचे झाले तर बघा एका दिवसाचे तास, एक दिवस बरोबर चोवीस तास झाले. पण आपल्याला माहिती आहे एक तास म्हणजे साठ मिनिटं, एक तास म्हणजे किती बघा एक तास म्हणजे साठ मिनिटं, बरोबर आहे, एक तास म्हणजे साठ मिनिटं. मग आता हे तीन दिवसाचे बहात्तर तास झाले. मग इथे काय करायचं हे बहात्तर गुणिले साठ करूया. मग बघा हा शून्य थोडा वेळ बाजूला ठेवूया. साही दुने बारा, हातचाला एक, साही सत्ता बेचाळ, बेचाळ आणि एक त्रेचाळ. मग इथे लिहून घेतले त्रेचाळ आणि हा शून्य इथे देऊया. मग आपले उत्तर किती आले, चार हजार तीनशे वीस. म्हणजे तीन दिवसाचे चार हजार तीनशे वीस मिनिटे होतील. मग असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय तर पर्याय क्रमांक तीनमध्ये दिसत आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार हजार तीनशे वीस मिनिटं. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये कालमापनवरील काही उदाहरणे सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपण सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातील उदाहरण, यातील ट्रिक्स समजले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.